आरोग्यम धनसंपदा असं आयुर्वेदात म्हटलं आहे. आपलं आरोग्य जर चांगलं असेल तर त्या ठिकाणी आपण अधिक कार्यक्षमतेने काम करू शकतो. आज श्री DR Bhosale विद्यालयामध्ये जागतिक शौचालय दिनानिमित्त वक्तृत्व स्पर्धा सुरू आहे. मी पुढच्या स्पर्धकाला या ठिकाणी आमंत्रित करेल, कुमारी धनश्री संतोष घाडगे.
नमस्कार बालमित्रांनो, जागतिक शौचालय दिनानिमित्त माझ्या वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे स्वच्छ गाव सुंदर गाव. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. अभिमानाने सांगते राव, अभिमानाने सांगते राव, स्वच्छ सुंदर घाणीमुक्त माझे गाव, स्वच्छ सुंदर घाणीमुक्त माझे गाव. मित्रांनो, माझ्या गावाचे नाव देवगाव आहे. माझे गाव एक छोटे सुंदर व एक आदर्श गाव आहे. माझे गाव थोडे थोडे करून एका आधुनिक जगाकडे चालले आहे. या गावावर डिजिटल क्रांतीचा फार मोठा प्रभाव पडला आहे. मित्रांनो, माझे गाव हे लगेच स्वच्छ, सुंदर व घाणीमुक्त बनले नाही, तर हे करण्यासाठी प्रत्येकाने, सर्व लोकांनी खूप प्रयत्न केले. यासाठी सर्व लोकांनी आधी आपल्या स्वतःपासून सुरुवात केली. तर सर्व लोकांनी मिळून स्वयंप्रेरित होऊन एक बैठक नियोजित केली. या बैठकीत गाव स्वच्छ बनवण्यासाठी नियोजन केले गेले, ज्यात शौचालय बांधणे व शौचालयाचा योग्य तो वापर करणे, वृक्षारोपण करणे व वृक्ष संगोपन करणे, प्लास्टिक बंदी, तंबाखू, धूम्रपान इत्यादी विषय आहे. माझ्या गावातील प्रत्येक व्यक्तींनी स्वच्छतेकडे खूप लक्ष केंद्रित केले. यासाठी प्रत्येक जणाने आधी आपल्या घरापासून सुरुवात केली. आधी आपले गाव घर स्वच्छ केले, त्यानंतर आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ करायला सुरुवात केली. परंतु मित्रांनो, या सर्व गोष्टीत आम्हा विद्यार्थ्यांचाही फार मोठा वाटा आहे. तो म्हणजे असा की आम्ही या सर्व लोकांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले, परंतु हे स्वच्छतेचे महत्त्व आम्हाला आमच्या शाळेतील मुख्याध्यापक सरांनी सांगितले. ते म्हणजे असे की एकदा आमच्या शाळेत परिपाठात आमच्या मुख्याध्यापक सरांनी आम्हाला गोष्ट सांगितली, ती म्हणजे आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांची. मग ती गोष्ट अशी की एकदा नरेंद्रजी मोदी कुठल्या तरी कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी गेलेले असताना तेथे एका स्वयंसेवकाने सत्यनारायणाचा प्रसाद एका कागदी वाटीत त्यांच्या हातात दिला. तो प्रसाद खाऊन झाल्यावर पंतप्रधान साहेबांनी ती वाटी इतरत्र कुठेही न फेकता आपल्या स्वतःच्या खिशात घातली. तेव्हा आम्हाला सरांनी प्रश्न विचारला की जर देशाचे पंतप्रधान स्वच्छतेबाबत इतके जागरूक असतील तर आपण का नसावे? या प्रश्नाने आम्हा सर्वांचे डोळे उघडले व आम्हा सर्वांना स्वच्छतेचे महत्त्व पटले. स्वच्छतेचे काय काय फायदे असतात हे सर्व आम्हाला समजायला लागले व या सर्व गोष्टी आम्ही गावातील लोकांना समजवायला सांगितले, समजून सांगायला लागलो. अशा प्रकारे माझे गाव स्वच्छ व सुंदर बनायला लागले व आता फायनली ते गाव स्वच्छ व सुंदर बनले आहे. धन्यवाद.